तर लग्नात मिळालेल्या फेट्यांचा वापर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. त्याचबरोबर तुम्ही ओढणी घेऊ शकता किंवा शिलाईतून उरलेले कतरण घेऊ शकता. तर बघा, सर्वात अगोदर आपण इथे जुनी पुराणी पॅन्ट घेतलेली आहे. जेवढा पोळपाट आहे त्याच्या मापाचं सर्कल ड्रॉ केलं, दोन दोन बोटं वाढवायची मार्जिन ठेवून बाहेरून एक सर्कल ड्रॉ केलं, दोन सोबतच कटिंग झाले आहे सर्कल. आता त्यानंतर हे जे फेटे आहेत, ओढणे आहेत किंवा शिलाईतील उरलेले कतरण असतील ते तुम्हाला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. तर हे फेट्याला बघा मी किती सारे फोल्ड घड्या केलेले आहेत, त्यामुळे खूप दाट झालेलं आहे. आणि यावरती आपल्याला आता राऊंड राऊंडमध्ये स्टिचिंग करून घ्यायचं आहे. आणि इतकं जाड कपडा झालेला होता त्यामुळे याच्यामध्ये अक्षरशः माझी एक सुई आहे ती मोडलेली आहे बघा इथे. आणि त्यानंतर मी इथे सुई पण चेंज केली कारण की खूप जाड कपडा झाला होता. आता कटिंग केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेल मी किती जाड झालेला आहे हा कपडा. पूर्ण स्टिचिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने इतका जाड थर झालेला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा इंचाचा थर झालेला आहे. त्यानंतर तिरपी पट्टी कट करून घ्यायची आणि पायपिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी डोअरमॅट म्हणू शकता किंवा पोळपाट मॅट म्हणू शकता तुम्ही, बनवून रेडी झालेली आहे बघा. तर कशी वाटली तुम्हाला ते नक्की सांगा. आणि याची फुल कटिंग आणि स्टिचिंग आपल्या यूट्यूब चॅनल varsha fashion वर मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. स्क्रीनवरती तुम्हाला माझ्या फोटोच्या खाली एक छोटा त्रिकोण दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता.